लाडकी बहीण योजनेसाठी राज्य सरकार दरमहा तीन हजार कोटींचं कर्ज घेणार असल्याची माहिती आहे. कर्जाच्या मंजुरीसाठी राज्य सरकारनं केंद्राला प्रस्ताव पाठवल्याचं समजतंय. चालू आर्थिक वर्षात राज्य सरकार एकूण एक लाख बत्तीस हजार कोटींचं कर्ज घेणार आहे. यातील दरमहा तीन हजार कोटी लाडकी बहीण योजनेसाठी वापरण्यात येणार असल्याची माहिती आहे. इतर विभागांच्या निधी या लाडक्या बहिणींसाठी वळवल्यामुळे मंत्र्यांनी नाराजी व्यक्त केली होती. त्यावर तोडगा म्हणून हा निर्णय घेण्यात आल्याचं समजतंय. लाडकी बहीण योजनेसाठी राज्य सरकार दरमहा तीन हजार कोटींचं कर्ज घेणार असल्याची माहिती आहे. कर्जाच्या मंजुरीसाठी राज्य सरकारनं केंद्राला प्रस्ताव पाठवल्याचं समजतंय. चालू आर्थिक वर्षात राज्य सरकार एकूण एक लाख बत्तीस हजार कोटींचं कर्ज घेणार आहे. यातील दरमहा तीन हजार कोटी लाडकी बहीण योजनेसाठी वापरण्यात येणार असल्याची माहिती आहे. इतर विभागांच्या निधी या लाडक्या बहिणींसाठी वळवल्यामुळे मंत्र्यांनी नाराजी व्यक्त केली होती. त्यावर तोडगा म्हणून हा निर्णय घेण्यात आल्याचं समजतंय.